रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ येथील श्रीराम मंडळाच्या सांस्कृतिक हॉलचे थाटात लोकार्पण. शिरोळला आता माने पाटील नाही तर माने नगराध्यक्ष होतील, खासदार धैर्यशील माने. शिरोळ येथे प्रभाग क्रमांक दहामध्ये श्रीराम मंडळाच्या सांस्कृतिक हॉलचे खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते फीत कापून तर माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा पार पडला.
खासदार धैर्यशील माने कार्यक्रमामध्ये बोलताना म्हणाले, शिरोळचे प्रथम नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील झाले, पण आता होणाऱ्या निवडणुकीत पाटील जाऊन माने नगराध्यक्ष राहतील असे म्हणत सारिका माने या नक्कीच नगराध्यक्ष होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संजय शिंदे, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांनी या हॉलसाठी पाठपुरावा करून काम पूर्णत्वास नेलं. पाहूया काय म्हणतात ते.
या पद्धतीची वास्तू या गावामध्ये लोकार्पण सोहळा होतोय. गावाच्या ऐतिहासिकपणाला, सामाजिक एकोप्याला, या गावाला श्रीरामाचं नाव जितक्या आदरानं, विश्वासानं आणि खऱ्या अर्थानं प्रेरणेनं घेतलं जातं, त्याच भक्तिभावानं उरूस सुद्धा साजरा केला जातो. बहुजन समाजाला बरोबर घेऊन अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन जसं शिवाजी महाराजांनी राज्य केलं, त्याच धर्तीवर गावातल्या बहुजन समाजातल्या प्रत्येक समाजाला या ठिकाणी बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आज नगराध्यक्ष म्हणून तुम्ही घेतली. आणि मी परवाच रस्त्यानं अजून त्याचं उद्घाटन व्हायचं आहे, पण तुमच्या बरोबरीनंच त्या एका वास्तूसाठी आपण निधी दिला. स्वराज्य भवन नावाची वास्तू आज गावामध्ये या ठिकाणी उभं राहते आणि तिथं सुद्धा कचऱ्याचं साम्राज्य होतं, शौचालय होतं आणि तिथं आज शिवराज्य उभं राहिलंय. हे सुद्धा एक मानाचा तुरा आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी उभा राहतोय.
आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलताना म्हणाले, नगरपालिका झाल्यानंतर लोकांच्या अपेक्षा मोठ्या होत्या, यातील बऱ्याच गोष्टी पूर्ण करण्यात यश आलं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही काही महिन्यातच सुटेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळाही लवकरच उभारू असंही आश्वासन त्यांनी दिलं. पाहूया काय म्हणतात ते.
खाली या शहरामध्ये नगरपालिका स्थापन झाल्यानंतर पहिलीच लोक सार्वत्रिक निवडणूक झाली आणि आपण प्रचंड संख्येनं राजर्षी शाहू आघाडीवर विश्वास ठेवून त्या शाहू आघाडीला बहुमत या शिरोळ नगरपालिकेमध्ये दिलं आणि निश्चितपणे पहिल्यांदाच ग्रामपंचायतीची ज्यावेळा नगरपालिका होते त्यावेळा लोकांच्या अपेक्षाही तेवढ्याच असणं हे सुद्धा साहजिक आहे. कारण आज आपण बघतोय बाकीच्या शहरामध्ये मगाशी या ठिकाणी जयसिंगपूरचा उल्लेख झाला, कागलचा उल्लेख झाला, पण हे सगळं होत असताना त्याच पद्धतीनं ज्यावेळा नगरपालिका होती त्यावेळा नगरपालिकेप्रमाणे भौतिक सुविधा आपल्या ह्या गावाला मिळायला पाहिजेत अशा पद्धतीच्या भावना त्या लोकांच्या होत्या आणि बऱ्याच अंशी त्यातल्या बऱ्याचशाच गोष्टी पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. अनेक दिवसांच्या पासूनचा पाणी पुरवठ्याचा विषय, पाणी पुरवठ्याचा विषय सुद्धा जवळ जवळ आठ पंधरा दिवस महिनाभर काही आपल्या आपल्यातल्या मतभेदामुळं राजकारणामुळं काही गोष्टी थांबलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये महिन्याभरामध्ये त्याही गोष्टी सगळ्या सुरुवात होऊन पाणी पुरवठा सुद्धा लवकरात लवकर आपल्याला कशा पद्धतीनं पूर्तता करता येईल या दृष्टीनं निश्चितपणे आपण प्रयत्न करू. कारण जेणेकरून स्वच्छ पाणी हा प्रत्येकाच्या नागरिकाचा अधिकार आहे आणि तो देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू. अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना, आरोग्याच्या दृष्टीनं अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनेचं महत्त्व सुद्धा तेवढंच आहे. आज अनेक कामं ही ज्यावेळा एवढी आपण कोट्यावधी रुपयाची कामं आज शिरोळ शहरामध्ये जरी आपण केलेली असली.
फटाक्यांची आतिषबाजी, हलगीच्या कडकडाटात मोठ्या थाटात हॉलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील म्हणाले, या हॉलच्या ठिकाणी पूर्वी विहीर होती, ती मुजवून एक सांस्कृतिक हॉल उभारता येईल अशी संकल्पना आली आणि आज ती पूर्णत्वास गेली, याचा मला अभिमान आहे. नक्कीच प्रभागातील गोरगरीब नागरिकांना छोटे मोठे कार्यक्रम करण्यासाठी हा हॉल उपयुक्त पडेल अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि पुढील काळातही धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे शिरोळच्या विकासाकामी सहकार्य राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी चंद्रकांत मोरे सर, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, अमर शिंदे, श्रीवर्धन माने देशमुख, गोडीविहीर तालीम मंडळाचे अध्यक्ष संभाजी भोसले, शिवाजी जाधव सांगले, शिवाजीराव माने देशमुख, पैलवान प्रकाश गावडे, माजी सरपंच अर्जुन काळे, श्रीराम मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत गावडे सर, किरण माने गावडे, मारुती जाधव, उल्हास पाटील, हेमलता जाधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.